गावातला मुलगा पाच वाजता आपल्या बापा त्या शाळेत पोचतो. पाच वाजता निळगव्हाणला पोचतो, पळत पळत जातो, सरांना भेटतो, सर सर मला तुमच्या शाळेत शिकायला घ्या, तुमच्या शाळेत शिकायला घ्या. सर म्हटले, बेटा अरे ही शाळा निराश्रित मुलांसाठी आहे, गरीब मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी आहे. अरे मी तुझ्या बापाला ओळखतो, तुझ्या आईला ओळखतो. अरे तुझी आई एल आय सी ऑफिसमध्ये सर्व्हिसला आहे, तुझा बाप स्टेट बँकेतला सर्व्हिसला आहे, आणि तू एकुलता एक आहे, इतकी मोठी प्रॉपर्टी आहे, जमीन जुमला सगळं आहे, तू एकटा आहेस, तू या शाळेत. नाही नाही बेटा, मी तुला नाही घेऊ शकत. सर तो पोरगा म्हटला, सर ऐका ना प्लीज, मला घ्या ना तुमच्या शाळेत शिकायला. ते पोरगं विनवण्याकरता सर नाही म्हणतात, नाही बेटा नाही, मी तुला घेऊ शकत. तर तू एकुलता आहे की तुझी आई श्रीमंत आहे, बाप श्रीमंत आहे, खूप प्रॉपर्टी आहे, तुला मी कसं घ्यावं माझ्या शाळेत शिकायला? नाही सर प्लीज तुम्ही मला शिकायला घ्या. सर तर झालं काय नेमकं ते तर सांग, काय झालं, तू का आला इतकं दूर पळत पळत, का तू म्हणतो की मला शाळेत शिकायला घ्या? त्यावेळेस तो म्हटला, सर काय झालं माहिती आहे, दुपारी बारा वाजता शाळेतनं घरी आलो ना सर. मग काय झालं बेटा? सर मी अभ्यास करायला बसलो, अभ्यास करता करता गृहपाठ लिहायला लागलो आणि गृहपाठ लिहिता लिहिता माझा पेन संपला. काय संपला? माझा पेन संपला. मग रे बेटा काय झालं? सर काय नाही ना सर, पप्पाचं पुढे जॉकेट टांगलेलं होतं, त्या जॉकेटजवळ गेलो, पाहिलं खिशात काही सापडतंय का, म्हणून खिशात मला पैसे दिसले वडिलांच्या, तिथून दहा रुपये काढले, दुकानात गेलो सर, पेन घेतला आणि माझा स्वाध्याय पूर्ण केला. मग रे बेटा पुढे काय झालं? काही नाही सर, साडे साडेचार पावणे पाचला आई वडील घरी आले, दारात त्यांनी गाडी लावली आणि मी पळत पळत गेलो, आई बाबा अहो ऐका ना, मी तुमच्या खिशात दहा रुपये काढले, हा पेन घेतला बघा, माझी वही बघा, मी गृहपाठ पूर्ण केला, मी तुमचे दहा रुपये काढले. काय पैसे काढले, पैसे चोरले माझ्या खिशात ना, तू आम्ही नसताना पैसे चोरले. फाडकन बापाने वाजवली, पाडव्या चोरी करणारी मुलं मला चालणार नाही, तू चालता हो. अहो बाबा अहो मी चोरी नाही केली हो, मी तुम्हाला सांगतोय, दहा रुपये काढले, पेन घेतला बघा स्वाध्याय. आई म्हटली नाही, आम्हाला चोरी करणारा मुलगा चालणार नाही, तू चालता हो, आम्हाला चालणार नाही. अहो आई आई तुझ्या पाया पडतो ग आई. आईला बिलवलो सर मी, आईला मिठी मारली, अगं आई मी चोरी नाही केली ग, मी तुला सांगतोय ना दहा रुपये काढले असं. पण ऐकत नाही, आईने झिडकरून लावलं सर. आईने दूर फेकलं मला, सांगितलं बाळा बाजूला हो, आम्हाला चोरी करणारी मुलं चालत नाही, तू चालता हो आमच्या घरात चालता हो. सर मी आईच्या पाया पडलो हो, अगं आई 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 मी चोरी नाही केली हो, दहा रुपये काढले, मी तुम्हाला सांगतोय मी पैसे काढले असं, तरी पण तू म्हणतेस की चोरी केली असं. आई तुझ्या पाया पडतो ग, नाही याच्या पुढे नाही करणार, नाही चालणार नाही, तू चालता हो. मग रे बाळा काय झालं?
सर मी आईला विनवणी केली. आई म्हटली ठीक आहे तू म्हणतोस ना, मग चल दारात. दारात घेऊन गेली आई. आत नेला, एक कागद दिला सर, एक पेन दिला आणि सांगितलं मला लिही याच्यावरती, मी आजपासून चोरी करणार नाही, केल्यास शिक्षेस पात्र राहील. सांग लिही असा. मग रे बाळा तू काय केलं? सर सर मी एकच केलं, तो कागद पाहिला सर आणि तो पेन पाहिला. ऐका ना सर, मी तो कागद पाहिला आणि पेन पाहिला सर. बाळा काय केलं पुढे तू? सर मी एकच केलं सर, तो कागद फाडला, पेन मोडला सर, त्यांच्या अंगावर फेकला. तुमच्याकडे आलो सर, प्लीज मला शाळेत शिकायला घ्या ना, मला शाळेत शिकायला घ्या सर, मला घरी जायचं नाही आहे सर, मी जरी एकुलता एक असलो तरी मला घरी जायचं नाही आहे. त्यावेळेस सर म्हटले बेटा तू आई वडिलांचा अपमान केला, आईचा अपमान केलास, वडिलांचा अपमान केलास, मी अशी मुलं माझ्या शाळेत नाही घेत, नाही घेत, नाही हो सर, नाही हो सर, मी चोरी नाही केली हो सर, मी आई वडिलांचा अपमान नाही केला हो सर, सर प्लीज तुम्ही मला शिकायला घ्या. बाळा बाळा तू कागद का फाडलास रे, पेन का मोडलास रे? सर सर ज्या कागदावर लिहून द्यायचं होतं ना सर मला, ज्या कागदावर लिहून द्यायचं होतं ना आणि ज्या पेन लिहून द्यायचं होतं ना सर, तो कागद तो कागद एल आय सी ऑफिस मधला होता आणि तो पेन स्टेट बँकेतला होता सर, म्हणून मला तो कागद फोडा फाडावा लागला, पेन मोडावा लागला. सांगा ना सर, चोर कोण आहे? कोण चोर आहेत? अरे एल आय सी ऑफिस मधला कागद घरी आला कसा? कसा आला तो घरी? माझ्या आईने ऑफिसमधून चोरून आणलेला आहे. स्टेट बँकेतला पेन घरी आला कसा? माझ्या बापाने त्या ऑफिस मधला पेन चोरून घरी आणलेला आहे, म्हणून घरी आणलाय त्यांनी सर, म्हणून फेकला सर. मला शाळेत घ्या ना. तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, तुम्ही संस्कार संपन्न व्हा, निर्व्यसनी जीवन जगा, मुलांसमोर दारू पिऊ नका, मुलांसमोर तंबाखू खाऊ नका, मुलांसमोर खोटं बोलू नका, मुलांसमोर आईची व्यव अवहेलना करू नका, मुलांसमोर आपल्या पतीचा अपमान करू नका. सन्मानाने जीवन जगू द्या. तुमची मुलं तुमचा सन्मान केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. फार सोपी गोष्ट आहे. संसार आनंदित राहण्यासाठी फार सोपी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट नाही आहे. किती काबाड कष्ट करा, कितीही मिळवा, पण तुम्हाला दोन वेळचं जेवण मिळतं ना, तर तो घास तुम्हाला छत्तीस वेळा चावून खाता यावा आणि आनंदाने पचन व्हावं, हाच तुमचा सोहळा आहे सज्जन. काय नाही, किती कमवा किती मिळवा, पण सांगू तुम्हाला, तुम्ही आनंदित राहा. काय गोष्ट आहे बघा ना, ही छोटी छोटी लेकरं आहेत हो, तर ही पोरं आहेत, ही छोटी छोटी लेकरं आहेत, काय संस्काराची गरज आहे. आपल्या झोडग्याला एक गाडी आली, मोटरसायकल. मी नेहमी सांगतो माझ्या प्रवचन.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.